पाहूयात पुढची बातमी. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावरून उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली. अशोक चव्हाण यांच्यासह त्यांनी भाजपवर निशाणा साधला. कालपर्यंत अशोक चव्हाण जागा वाटपाबाबत चर्चा करत होते आणि आज अचानक तिकडे गेले असं ठाकरेंनी म्हटलंय. मोदी फडणवीस यांनी अशोक चव्हाण यांच्यावर आरोप केले होते याची आठवण देखील ठाकरेंनी करून दिली. जे असे घाबरणारे लोक असतील त्यांनी त्या भेकड पक्षात जावं असं म्हणत त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय.
आता मला सांगा, कोणतरी माझ्या बरोबर जागा वाटपाची चर्चा करतोय, तुम्हाला किती जागा, आम्हाला किती जागा, आणि उद्या उठून बघतोय अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढत त्याच पक्षात गेले. मोदीजींनी तर म्हणजे आज आणखीन एक क्लिप आली की त्याच्यात त्यांनीच सांगितलं, आम्ही नव्हते आरोप केले का अशोकरावांवरती, माझे तर सहकारी होते शंकरराव आपल्यासोबत, ते मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून त्यांना आपण मान दिला होता, पण त्यांच्यावरती आरोप करणारे स्वतः नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, आणि स्वतः मोदीजी म्हणाले की शहीद कुटुंबियांचा अपमान कोणी केला, मग त्यांचं एका क्लिपमध्ये नाव घेतलंय अशोक चव्हाणांचं. भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय, कारण बोलून बसलात ना चारशे पार. यांची परिस्थिती अशी आहे की मला नाही आबरू, मी कशाला घाबरू, आबरूच नाही शिल्लक ठेवलेली, सगळ्या आबरूचे धिंडवडे निघालेले आहेत की जे जे असे घाबरट लोक असतील त्यांनी त्या घाबरू पक्षामध्ये जावं, भेकड पक्षामध्ये जावं.
तर तिकडे खासदार संजय राऊत यांनी अशोक चव्हाण यांच्या भाजप पक्षप्रवेशावरून हल्लाबोल केला. भाजपकडून काँग्रेसचं शुद्धीकरण सुरू असल्याची घणाघाती टीका राऊतांनी केली. फडणवीस यांनी अशोक चव्हाण यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले स्वतःच्या क्लिप्स पाहाव्यात असा खोचक सल्ला देखील राऊतांनी दिला. तर जेव्हा शिंदे भाजपसोबत गेले तेव्हाच अशोक चव्हाण देखील पक्ष सोडणार होते असा दावा संजय राऊतांनी केला.
आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी बाराच्या मुहूर्तावर स्वतःचे बारा वाजवून घेत आहेत. म्हणजे काय भाजपवासी होत आहेत. भाजपा काँग्रेसमुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे. त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. अशोक चव्हाण हे दोन वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते, तुम्हाला मी आता सांगतो. एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती. तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातल्या पत्रकारांना, अशोक चव्हाण हे आता नाही, गेल्या काही काळापासून धडपडतायत पक्ष सोडण्यासाठी. त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.